आणि शासनाची कायदा सुव्यवस्थेची यंत्रणा आहे तिला जागृत करावी लागेल मी दोष या ठिकाणी देत नाही पण हे न घडण्याच्या जे जे करावं लागेल ते एका शांततेच्या चौकशीत राहून करण्याची काळजी ही सगळ्यांनी घ्यावी याचा एक लोकांचं दान तयार करावे याशिवाय दुसरा याचा हेतू दुसरा कुठला नाही त्या दिवशी जी प्रोटेस्ट झाली त्या प्रोटेस्ट मध्ये जवळपास तीनशे लोकांवरती हो गुन्हे दाखल करण्यात आले ज्यांनी बदलापूरला आंदोलन केलं आणि रेल्वे रोको केलेला होता त्यातल्या अनेक जणांचं असं म्हणणं आहे की ते रेल्वे पकडण्यासाठी स्टेशनवरती हो गेलेले होते किंवा या अशा पद्धतीनं हो या विषयात झालेल्या प्रोटेस्ट वर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली जामीनपत्र अधिक संवेदनशील भूमिका घेतली पाहिजे त्या ठिकाणी लोकांची रिॲक्शन आली त्या रिॲक्शनच्यामुळे लोक एकत्र आले आणि त्यांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या शांततेने केल्या असं असताना त्यांच्या खचक करणं या गोष्टी मला असं वाटतं योग्य नाही राज्य सरकारने घर खात्याने याच्याकडं

आपल्या अशोक बापूंचं घोडगंगा कारखाना सुद्धा त्याचं उदाहरण आहे ते हायकोर्टात गेले होते आणि हायकोर्टाने फटकारले सरकारला हे <coughs> वितरण थांबवा कर्ज वितरण सरकारी चळवळी आणि कृषी औद्योगिक उभारणी होते शासनाचा आतापर्यंत दृष्टिकोन हा तो कुठल्या राजकीय पक्षाचा हा वाढण्याचा कधीही नव्हता यावेळेला तर राज्यात एक विशिष्ट परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्यामुळं कारखानवर्दीचा काही विविध संकटात आली याखेसुद्धा असं घडलं होतं आणि असं ज्यावेळेस घडतं त्यावेळेस राज्य सरकार एक नीती तयार करते ती नीती सगळ्या अडचणीत असलेल्या संस्थांना लागू करतात या ठिकाणी ही नीती केली पण त्या नीतीचा लाभ राजकीय दृष्ट्या सोयीच्या फापच्या कारखानदारांनाच देता येईल असा दृष्टिकोन त्यांच्या ठिकाणी आणि हे कधी असं घडत नव्हतं दुर्दैवाने हे घडलं म्हणजे त्याच्यामध्ये सत्ताधारी फर्श असो किंवा आम्ही कोणी असो आम्ही ज्या वेळेला सदनामध्ये जायचं किंवा शासनामध्ये जायचं ठरवतो त्यावेळेला आम्हाला सफद घ्यायला असतो आणि सफद घेताना त्या सफलतेचा मृतदार्थ माझा निर्णय घेण्याच्या संबंधीचा दृष्टिकोन कुणाच्या विविध वेळात ते व्यवहार न ठेवता निर्णय न राही अशी शपथ घेतलेली असते आणि अशी शपथ घेतल्याच्या नंतर या कारखानदारीचे जे कारखाने आपल्याला राजकीय नुसत्या सोयीच्या वाटत नाही त्यांच्याबद्दलचा वेगळा दृष्टिकोन घेणं हा संस्थेचा सुद्धा भंग आहे पण तारतम्य ठेवायचं जर ही भूमिका घेतली राज्यकर्त्यांनी तर त्याचं काय भाष्य करायचं दुर्दळाने त्या भागातल्या त्या शेतकऱ्यांना यांच्या राजकीय अभिव्यफाई त्रास सहन करावा लागेल याचं उदाहरण तुम्ही सांगितलं की असो फळाला असो किंवा भरता संस्थेचा कारखाना असो

आणखीन काही इश्यू आहेत त्यांची अशी इच्छा आहे की ते फक्त राज्य सरकारच्या समोर मांडावे मी त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांच्या नावानं तुम्ही लेखी निवेदन करा आपण त्यांच्याकडे पाठवूया आणि त्यातले काही मार्ग निघताना काढताना तर तो काढूया महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करण्याच्या बाबतची चर्चा सध्या थांबवावी अशी भूमिका काँग्रेसने घेतली आहे ज्यात उद्धव ठाकरे जास्त आग्रही आहेत त्यांना प्रत्युत्तर करू अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आता शिवसेनेक उद्धव ठाकरे तिकडे आग्रह घेत की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आधी जाहीर करायला सांगावा तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीला हे माझ्या पक्षापासून तुम्ही सी व्ही सांगू इच्छितो की आमच्याकडे कोणाला इंटरेस्ट नाही आमच्याकडून कोणाला फोजे करायचे नाही आम्हाला महाराष्ट्राच्या स्वच्छ फोजे वर्तन हवं आहे आणि सक्तीत परिवर्तन करून एका विचारावर या राज्यातल्या जनतेला उत्तम प्रशासन द्यावं ही आम्हाला लोकांची इच्छा आहे आणि त्यामुळे कोण असावं कोण नसावं आम्ही कुणी असणार नाही माझा तो प्रश्नच नाही आणि त्यामुळं हा प्रश्न आता एवढा उभा करण्याच्या सोयीची काही आवश्यकता नाही आज लोकांना पर्याय हवा तो पर्याय कसा देता येईल याचं लक्ष केंद्रित करूया साहेब खरं तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अनेक नेते आमदार आपल्याकडे इच्छुक आहेत देण्यासाठी बच्चू कडूंनी भेट घेतली समर्जित घाटगेंचं नाव आघाडीवर आहे तीच पवार साहेबांसोबत येतील इंदापूर मधनं एक दोन नावे येत आहेत यापैकी कोणाचा संपर्क होऊ शकेल पक्षासोबत किंवा आपला निर्णय काय असणार या सगळ्यांना सतत तुम्ही सांगता अशी काही स्थिती नाही काही लोक भेटतात नाही असं नाही त्यांनी काही वेगळी भूमिका घ्यायची तयारी ठेवी असं बोलतात पण प्रत्यक्ष घरी असं त्याचा विश्वास ठेवतोय कदाचा कोणाकोचा जो इसू तुम्ही या ठिकाणी सांगितला मला असं वाटतंय की प्रत्येक तीन तारखेला ता मी कागदला जातोय आणि कागदला गंभीर चौकात तिथं एक जाहीर सभा घ्यावी असा आहे सर पुण्यात किंवा या परिसरात येऊन भेटत जुने सहकारी तुमचे बापू पठारे सुद्धा बापूसाहेब पठारे सुद्धा तुम्हाला भेटून गेले पुणे जिल्ह्यापुरत सत्यशील शेरकर बापूसाहेब पठारे ही काही तुमच्या लेखी निश्चित झालेली नावं असतील का असं की आम्ही सगळेजण अनेक वर्ष एकत्र काम करतो त्या कामाच्या निमित्तान भेटतात या फेस काही नाही आज उमेदवारांची निवड आमच्यात अजिबात नाही माझी माहिती असे की तीन पक्ष आता एकत्रित येत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाकरता होतात ان لوی چې یو د دې ځای څخه داوی څخه सुद्धा چې سعودي دی هي 3 څخه خورو تل چې ویډ ویلک ځایي چې ویلک ورته څنګه کوم څه زده وي یا سمې څه ویلک ځایا ان چې ویلتي نو وریا خو دا ایسلامو څه ویل چې د اجنډا وزن نه ان یا نن څه 27 څخه څه اثر हे पक्षाचे लोक एकत्र असतील मी त्याच्यात नाही आहे तिन्ही पक्षाचे प्रमुख लोक एकत्र असतील आणि याचा विचार करतील माझी अपेक्षा त्यांच्याकडे एवढीच आहे की तुम्ही लवकरात लवकर मतदारसंघाचे निर्णय घ्या इतर सरकारांना वळव घ्या आणि लोकांना फायदा जो द्यायचा आहे त्यासंबंधीचं स्वस्त तिथं जनतेच्या सवय मांडला आणि ते काम तुम्हाला सिक्युरिटी ऑफर केली आहे राजकारणात या अशा पद्धतीच्या सिक्युरिटीज विरोधी पक्षाला देणं याला एक पोलिटिकल विजिलन्सचा भाग समजला जातो त्यांच्या हालचाली काय किंवा त्यांना कोण भेटतं याच्या बारीक नोंदी गृह मंत्रालयाला कळाव्यात केंद्रीय गृहमंत्रालयाला म्हणून सुद्धा ही सिक्युरिटी असते असं असे संकेत तुम्ही एकतर ही सिक्युरिटी घेतलीये का दुसरी गोष्ट तुम्हाला खरंच असं वाटतं का की या विधानसभेच्या निवडणुका बघून

聞き入った最初に、にんんんにたにいや、だって、に、チンドを感じたそうでしょ、はねえ、言ってくれない。チンを感じた、ま、ぜいきなおえ。チンドを感じああんん、あれ、せっしゃ、ロムカンフェイクなおえ。アンセチンドを感てんじや、しりや、わんせ,せい、フェイクなおえ。に、てにやんや、そ、さぎせ。き、アンセプリカイ、センセプリカイ、じいわいしやい。じゃあ、ま、いろ आम्ही या निष्कर्षासाठी आलेलो त्यासाठी आम्हालाही करायचं वाटतं असं त्यांनी सांगितलं बघूया मीच विचारलं थ्रेट प्रशिक्षण तुझ्याकडे काय आहे का ते मला सांगू शकले नाही आणि जे अधिकारी होते सिनियर अधिकारी होते पण होम मिनिस्ट्रीत जिथे निर्णय घेतला जातो त्या फटी ते नव्हते じゃあもう全然続きましてや。